नमस्कार. शहादा लोणखेडा रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात पासष्ट वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू. शहादा लोणखेडा रोडवर महाकाल लॉन्सच्या समोर आज सकाळी झालेल्या दुचाकींच्या अपघातात पासष्ट वर्षीय शेतकरी हिम्मत फकीरा चव्हाण, राहणार नवानगर यांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे पावणे दहा वाजता हिम्मत चव्हाण आपल्या दुचाकीवर नातेवाईकांना भेटण्यासाठी जात असताना त्यांनी रस्ता क्रॉस करण्यासाठी आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस के बावीस त्रेपन्न ही थांबवली होती. त्याचवेळेस लोणखेड्याकडून भरधाव वेगाने व बेजबाबदारपणे येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस के बासष्ट चौदा हिने जोरदार धडक दिली. ही दुचाकी गौरव संभाजी सावळे, राहणार होडमोयदा हे चालवत होते. धडकेत चव्हाण गंभीररित्या जखमी झाले. तातडीने त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासले असता त्यांना मृत घोषित केले. अपघातात दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेनंतर फिर्यादी मनोज कालुसिंग पावरा यांनी शहादा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून आरोपी चालकावर भारतीय दंडसंहिता व मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील हे करीत आहेत. K ten news network, Shahada.